Audio Jungle. Audio Jungle.
विदर्भात सध्या बार्शी टाकळी शहर अवैध धंद्याचे केंद्रस्थान बनले आहे. या शहरात ड्रग्सच्या कारखान्यापासून तर गुटख्यांपर्यंत सगळे अवैध धंद्यांचे किस्से आपण पाहिले आहेत. या शहरावर पोलीस प्रशासनाचे काही वचक नाही. या शहरात गेल्यावर आपल्याला समजेल, येथे अवैध धंद्यांना सध्या पूर आल्याचे चित्र दिवसाढवळ्या आपल्याला पाहायला मिळेल. अनेक वेळेस प्रसार माध्यमांवर इथल्या अवैध व्यवसायांबद्दल अनेक बातम्या येत असतात, पण इथल्या निर्लज्ज पोलिसांना काही फरक पडत नाही. संपूर्ण बार्शी टाकळी पोलीस ठाण्याला ठाणेदार प्रकाश तुनकलवार यांच्यामुळे भ्रष्टाचाराचे ग्रहण लागले आहे, असे इथल्या स्थानिक नागरिकांचे म्हणणे आहे. येथे पोलीस ठाण्याच्या हाकेच्या अंतरावर बाजार लाईनमध्ये खुल्या पद्धतीने हा जुगार सुरू असून आजपर्यंत यावर कारवाई झाली नाही, ही आश्चर्याची बाब असून अकोला जिल्ह्याची स्थानिक गुन्हे शाखा पण अनअभिज्ञ आहे का की अवैध धंद्यावाल्यांकडून महिनेवारी पैसे घेऊन पोलीस सुद्धा या अवैध धंद्यांचे पार्टनर बनले आहे, असे बार्शी टाकळीतील जनता प्रश्न उपस्थित करत आहे. जुगारामुळे होणारे नुकसान म्हणजे फक्त पैसे गमावणे असे नाही. जुगारामुळे स्वाभिमान, नातेसंबंध, शारीरिक आणि मानसिक आरोग्य, कामाची कामगिरी आणि सामाजिक जीवन प्रभावित होऊ शकते. हे केवळ जुगार खेळणाऱ्या व्यक्तीलाच नव्हे तर कुटुंब, मित्र, कार्यस्थळे आणि समाजाला हानी पोहोचू शकतात. काही पैशाच्या नादात बार्शी टाकळी पोलीस सध्या हे विसरल्याचे चित्र स्पष्टपणे दिसत आहे. पोलीस प्रशासनाने या अवैध व्यवसायाला परवानगी देऊन अनेकांचे संसार उघड्यावर आणले आहे, अशी चर्चा जनतेमध्ये बार्शी टाकळी शहरात सध्या जोरात सुरू आहे. बार्शी टाकळीत आता हे अवैध धंदे बंद होणार की यावर फक्त थातुरमातुर कारवाई होणार, हे बघणे आता रोचक ठरणार आहे.